पुणे येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं सोलापुर शहर व जिल्हा काँग्रेसचा आढावा बैठक संपन्न. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनियुक्त प्रभारी मान्य श्री रमेश चेन्निथलाजी यांच्या प्रमुख उपस्थितीत व प्रांताध्यक्ष मान्य श्री नानाभाऊ पटोले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माजी केंद्रीय गृहमंत्री श्री सुशीलकुमार शिंदे साहेब, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, प्रदेश कार्याध्यक्ष आमदार प्रणितीताई शिंदे, आमदार विश्वजित कदम, पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे, मोहन जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालय शिवाजीनगर येथे सोलापुर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची महत्त्वाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी सोलापुर शहर काँग्रेसच्या संघटनाविषयी अहवाल सादर केला. यावेळी मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले म्हणाले, संघटना बळकट केल्याशिवाय निवडणुकीत विजय मिळवता येत नाही, म्हणून पक्ष संघटना मजबूत करा, बूथ कमिट्या सक्षम करा. माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्यासारख्या देशभरात नाव असणाऱ्या मोठ्या नेत्याचा पराभवाचा वचपा काढण्यासाठी आगामी लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कामाला लागायचं आहे. यावेळी माननीय सुशीलकुमार शिंदे मार्गदर्शन करताना म्हणाले, दहा वर्ष झाली देशात काँग्रेसची सत्ता जाऊन आणि जाती धर्मावर राजकारण करणारे सत्तेवर आले, त्यामुळे सगळं बिघडून गेलंय. सक्षम नेतृत्व असलेले रमेश चेन्निथला महाराष्ट्राचं नूतन प्रभारी झालेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष मजबूत होईल. तसेच नानाभाऊ पटोले हे रात्रंदिवस काम करतायत, आम्ही एक सेवक म्हणून त्यांना साथ देणार आहे.
आपला सगळा पक्षाच्या निवडणुकीचा आढावा घ्यायला आलेला आहे आणि त्या आढाव्याकरता ब्लॉक काँग्रेस कमिटीपर्यंत त्यांनी सगळी माहिती घेतली आणि मार्गदर्शन केलेलं आहे. चेन्नीथलाजी हे देशामधले एक अतिशय विचारवंत नेते आहेत. केरळमध्ये त्यांनी राज्य आणलं, कठीण परिस्थितीमध्ये राज्य आणलं आणि मी तर करुणाकरणच्या पासून मी पाहतोय, त्याच्याही अगोदरच्या पासून चेन्नीथला फायटर आहेत आणि ते आता आपले महाराष्ट्राचे सुदैवाने इन्चार्ज झालेले आहेत. त्यामुळं आता कुठल्या लेचेपेच्या लोकांचं काय ते ऐकणार नाहीत आणि पक्षाला एक स्ट्रेंथ देणारे नेते म्हणून ते देशामध्ये माहिती आहे. नाना भाऊ रात्रंदिवस काम करतात, त्यांना ते साथ देतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. आणि आमचे हे शिंदेच आहेत, आमचे मी शिंदेच आहे, त्यामुळे आम्ही दोघे सेवक म्हणून तुमच्या पुढे नेहमीच काम करत राहू.
मला मुंबईला जरा जरुरीचं काम आहे म्हणून मी जातोय आणि म्हणूनच मी त्यांना निघालो होतो, तर ते म्हणाले नाही, तुम्ही पहिल्यांदा बोला आणि निघून जा म्हणाले. तुमची परवानगी आता.
या बैठकीत सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, प्रदेश सरचिटणीस विश्वनाथ चाकोते, माजी अध्यक्ष बाळासाहेब शेळके, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, शहर कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक विनोद भोसले, दत्तू बंदपट्टे, माजी नगरसेविका अनुराधा काटकर, महिला अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे, प्रदेश सचिव नरसिंग आसादे, मान्य परिवहन सदस्य तिरुपती परकीपंडला, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, प्रदेश प्रतिनिधी सुशील बंदपट्टे, भटक्या विमुक्त अध्यक्ष भारत जाधव, अनुसूचित जाती विभाग जिल्हा अध्यक्ष मयूर खरात, वक्ता सेल अध्यक्ष नागनाथ कदम, एनएसयूआय अध्यक्ष नागेश मॅकल, संजय गायकवाड, युवराज जाधव, श्रीधर काटकर, पृथ्वीराज नरोटे, शरद गुमटे, शोभा बोबे, शिल्पा चांदणे, मुमताज मदर शेख, लता सोनकांबले, कालिदास काळपगार, वासंती भस्मे यांच्यासह शहर व जिल्ह्यातील इतर पदाधिकारी उपस्थित होते. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.